Maharashtra TV, आपल्या हक्काचा मीडिया.
कंपनीची गाडी सव्वीस जुलै दोन हजार तेवीसला घेतलेली होती. त्यानंतर सात महिन्यांनी मला गाडीला हळूहळू प्रॉब्लेम यायला चालू झाले. मी वारंवार क शोरूमला कळवत गेलो. त्यानंतर माझी गाडी सव्वीस मार्चला अचानक बंद पडली. त्यानंतर मी कंपनीला कळवून गाडी इथं शोरूमला आणून लावलेली. परत मला यांनी नंतर सांगितलं की असा असा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला कमीत कमी आठ दिवस लागतील गाडी द्यायला परत. मग त्यानंतर आठ दिवसानंतर परत मी इथं वारंवार येत राहिलो, पण माझी गाडी काय दुरुस्त झालेली नव्हती आणखीनही. आज तब्बल दीड महिना झाला माझी गाडी आज शोरूमलाच लावून आहे. त्यामुळे मला बाकीच्या गोष्टीला इकडे तिकडे फिरायला प्रॉब्लेम येत आहे. पण कंपनीनं अजून माझ्या गाडीचा प्रॉब्लेम काय सॉल्व्ह केलेला नाही. त्याच्यामुळे आज आम्ही या त्रासाला कंटाळून वैतागून कंपनीच्या या शोरूमला टाळं ठोकलेलं आहे.
बोलणं झालंय का?
हो, गाडी घेऊन आज नऊ महिने झालेले आहेत. वारंवार मी कंपनीच्या मॅ सेल्स मॅनेजर, सर्व्हिस मॅनेजरला सर्वांना बोललेलो आहे, पण ते प्रत्येकजण उडवाउडवीचे उत्तरं देऊन टाळत आहेत बोलायचं.
काय
त्यानंतर त्यांनी स्वतः सगळे कॉल बंद करून ठेवलेले आहेत, कोणी रिस्पॉन्स देत नाही कसलाच.
पुढं काय करणार?
आम्ही जोपर्यंत आता आमची गाडी आम्हाला मिळणार नाही तोपर्यंत आम्ही कंपनीचं हे शोरूमला ठोकलेलं टाळं आम्ही उघडणार नाही. योग्यरित्या आम्ही कारवाई न्यायिकप्रमाणे करणार.
मॅनेजरशी कॉन्टॅक्ट झाला होता लातूरच्या. त्यांनी असं म्हणलं की आमचा आणि त्यांचा काही संबंध आहे, तुम्ही तिथल्या मॅनेजरशी बोला. आणि त्यांना फोन लावायला गेले की त्यांचे फोन बंद आहेत. त्यांनी सांगतात की व्हॉट्सअप कॉल करा म्हणून, पण व्हॉट्सअप कॉल त्यांनी रिसीव्ह करत नाही आहेत. मी चोवीस ऑक्टोबरला गाडी घेतली होती, दहा एप्रिल रोजी माझी गाडी बंद पडली. मी ते ढकलत आणून इथं शोरूममध्ये लावली. त्यांनी म्हणले होते की दोन दिवसात देतो, पण आज तब्बल एक महिना होऊन दहा दिवस वरी झालेले आहेत. त्यांनी मला काय गाडी दिलेली नाही आहे. आता फोन बंद आहे, तिथे विचारलं तर नाही आहेत म्हणते त्यांनी. वरच्या आमचा कॉन्टॅक्ट चालू झालेला नाही आहे.
टाळं ठोकलं तुम्ही आज?
हां, जोपर्यंत त्यांनी या मानसिक त्रास झाला आहे आम्हाला या गाडी घेऊन, की उठलं की त्यांना फोन लावायचा, हे करायचं ते करायचं. आमच्याकडे दुसरी गाडी नसली, आमच्याकडे नाही आहे म्हणून आम्हाला ही गाडी घेतली होती आम्ही. पण आता ही गाडी एक महिना तब्बल बंद असल्यामुळं आम्हाला ॲटोने फिरावं लागायला लागलं. मग आत मग आता जोपर्यंत त्यांनी त्यांची व्हॅन पाठवत नाही आहे, जोपर्यंत त्यांनी गाडी चालू करून आमच्या आम्हाला सुखरूपपर्यंत देत नाही आहे, तोपर्यंत आम्ही टाळं उघडणार नाही आहे.
पुढं काय?
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Maharashtra TV न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.